जुन्या नाशकातील चौक मंडईतील नुरी चौक परिसरात दोन भंगार गोदामांसह एका वाहन बाजाराला तर तीन घरांना आग लागून लाखो रुपयाचे नुकसान झाले. सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास लागलेल्या या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी महापालिकेच्या विविध विभागातील अग्निशामक दलाच्या 9 गाड्यांनी प्रत्येकी 3 फेऱ्या करीत 27 फेऱ्यांमध्ये या आगीवर नियंत्रण मिळवले. जुन्या नाशिक भागातील उमर शेख यांच्या मालकीचे महाराष्ट्र वाहन बाजाराला सकाळी 7च्या सुमारास आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचे समजते. अग्निशामक दलाने तातडीने धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवले. रात्रीच्या सुमारास वाहन बाजारांमधील चार्जिंग असलेल्या वाहनांना बॅटरी चार्जिंग करण्याचे काम सुरू होते. त्यावेळी 4 बॅटऱ्यांपैकी 2 बॅटऱ्या गरम होऊन सकाळी अचानक स्फोट झाला. त्यामुळे वाहन बाजाराला आग लागली आणि ती पसरली. बघता बघता पेट्रोल असलेल्या गाड्या देखील आगीच्या भक्षस्थानी पडल्या, असे प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितले. ही घटना कळताच तातडीने स्थानिक नागरिकांनी अग्निशामक दलाला भ्रमणध्वनीवरून कळवले, तर चौक मंडई परिसरातील नागरिकांनी देखील मदत आणि बचाव कार्य सुरू केले होते. मात्र आग इतकी भीषण होती की त्यावर नियंत्रण मिळवणे कठीण जात होते. सुमारे 2 ते 2.5 तास आग आटोक्यात आणण्याचे काम सुरू होते. आग नेमकी कशामुळे लागली हे स्पष्ट झाले नसले तरी वाहन बाजारातील 4 गाड्यांना चार्जिंग करत असताना बॅटरीचा स्फोट होऊन ती आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. विशेष म्हणजे वाहन बाजारामध्ये असलेल्या गाड्यांमध्ये पेट्रोल असल्याने आगीचा भडका आणखीनच उडाला आणि आजूबाजूला आग पसरल्या गेली. पाठीमागे असलेल्या घरांचे देखील या आगीमुळे मोठे नुकसान झाले. तर वाहन बाजाराला आग लागल्यानंतर शोएब शेख यांच्या अशरफी स्पेअर पार्टमध्येही आग लागली. तर एजाज शेख, खैरुनिसा हनीफ सय्यद यांच्या दोन्ही घरांना आग लागली. जहीर शेख यांच्या घराचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. ते गॅरेजच्या पाठीमागे असल्याने त्यांच्या घराला मोठ्या प्रमाणात आग लागली. स्थानिक युवकांनी धाव घेत मदतकार्य केले. तर नुरी चौक या भागातील जुल्फिकार शेख यांनी अग्निशमन दलाला कॉल केला. सकाळी 10 वाजेपर्यंत आग आटोक्यात आणण्याचे काम सुरू होते. सुदैवाने यात मात्र कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. Jan Jagar Marathi साठी विकी पवार, नाशिक.